मौजे कसबे सोलापूर, जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड येथील बिनशेती झालेली खुली जागा सर्वे नंबर एकशे एकोणीस ऑब्लिक एक ब व एकशे एकोणीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक ऑब्लिक ब यापैकी अशा दोन जमिनी कल्पक सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित सोलापूर या संस्थेचे नावे सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये रजिस्टर खरेदी खताद्वारे खरेदी घेऊन कब्जात घेतल्या. त्यानंतर सदर दोन्ही सर्वे नंबरच्या सातबारा उतार्यात सोसायटीच्या नावांची नोंद झाली. सदर सोसायटीच्या लगत सर्वे नंबर एकशे एकोणीस ऑब्लिक एक ऑब्लिक अ ऑब्लिक एक ऑब्लिक दोन ची खुली जागा असून ती तथाकथित समाजसेवक म्हणवणाऱ्या शीतल सुरेंद्र गायकवाड व सुशील सुरेंद्र गायकवाड यांचे नावाची आहे. सोसायटीच्या नावे खरेदी घेतलेल्या दोन्ही जमिनीच्या पोटहिश्श्याची सरकारी मोजणी दिनांक पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी झाली. त्या मोजणी नकाशाप्रमाणे सदर सोसायटीने प्लॉट्स पाडून त्याचा नकाशा म्हाडा कार्यालयाकडे मंजुरीसाठी दाखल केला. त्यास म्हाडा कार्यालयाने पत्र क्रमांक तीनशे सेहेचाळीस पाच ऑगस्ट दोन हजार रोजी मंजुरी दिली आहे. त्यानंतर सोसायटीने वेगवेगळ्या सभासदांना अलॉटमेंट लेटरद्वारे प्लॉटचे वाटप केले. त्यानंतर सदर सभासदांनी सोयीनुसार रजिस्टर खरेदी खत करून आपापल्या प्लॉटच्या सात बारा उतार्यात नावाची नोंद करून घेतली. त्यानंतर सभासदांनी महानगरपालिकेकडून रीतसर बांधकाम परवानगी घेऊन घरे बांधली आहेत. तसेच महानगरपालिकेचा कर देखील सभासद वेळोवेळी भरत आहेत. तसेच काही सभासदांचे प्लॉट अद्याप खुले आहेत. सदर सोसायटीमध्ये महानगरपालिकेच्या वतीनं डांबरी रस्ते, ड्रेनेज लाईन, पाण्याची पाईपलाईन, रस्त्यावरील दिवे तसेच सभासदांच्या घरात गॅसची पाईपलाईन सुद्धा बसवलेली आहे. सदर सोसायटीच्या लगत असलेल्या तथाकथित समाजसेवक म्हणवणाऱ्या शीतल गायकवाड व सुशिंद्र व सुशील गायकवाड यांची यांनी त्यांची जागा बिनशेती न करता तसेच त्या जागेचा अनाधिकृत नकाशा तयार करून सदर जागेत गुंठेवारी पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्राचे प्लॉट करून वेगवेगळ्या व्यक्तींना विक्री केले आहे. तथाकथित समाजसेवक शीतल सुरेंद्र गायकवाड व सुशील सुरेंद्र गायकवाड यांनी अनाधिकृत नकाशा तयार करून जागेची विक्री केल्याने सदर प्लॉट धारकांनी कल्पक सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित सोलापूर या सर्वे नंबर एकशे एकोणीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक ब व एकशे एकोणीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक ऑब्लिक ब यापैकीच्या जागेतील अधिकृत रस्ते बंद करून बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून त्या ठिकाणी पक्क्या स्वरूपाची घरे बांधली आहेत व ओपन स्पेस देखील ताब्यात घेऊन या ठिकाणी देखील अनधिकृत बांधकाम केले आहे. त्याचप्रमाणे सदर सोसायटीमध्ये एक मंदिर असून त्या मंदिरासाठी जाणे येण्याची वाट देखील बंद करून टाकली आहे. सोसायटीतील बरेच सभासद हे ज्येष्ठ नागरिक असून त्यांनी वयाची सत्तरी ओलांडली आहे. तसेच एक महिला कोरोना काळात तिच्या नातेवाईकांकडे अडकल्याने तिचे राहते घर या समाजसेवकांनी रातोरात जेसीबीच्या सहाय्याने पाडून घराच्या शेजारीच असलेल्या विहिरीत ढकलून दिले. या समाजसेवकांनी घर असल्याचा पुरावाच नष्ट करून टाकला. सोसायटीने नेमणूक केलेल्या वकिलास देखील या तथाकथित समाजसेवकाकडून दमदाटी झाल्याने त्या वकिलाने देखील काम सोडून दिले आहे. हे तथाकथित समाजसेवक सोसायटीच्या सभासदांना जागेवर न येण्याची वारंवार धमकी देतात, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात, बेकायदेशीर जमाव जमवतात, तसेच त्यांच्याकडे अत्यंत महागड्या फॉर्च्युनर, थार अशा चार चाकी गाड्या आहेत. सोसायटीच्या बेकायदेशीर अतिक्रमणाबाबत सोसायटीचे सोसायटीने आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्याकडे दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी रीतसर तक्रार केली आहे. तसेच दिनांक एकवीस मार्च तसेच दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे देखील तक्रार नोंदवली असून त्यावर अद्याप कारवाई केलेली नाही. सदर सोसायटीने पोलीस आयुक्त सोलापूर यांच्याकडे रीतसर तक्रार दिली. त्याची सत्यता पडताळून सदर समाजसेवकावर दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला आहे. सदर समाजसेवकावर दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुन्हा दाखल केला आहे. आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रशासनाकडे न्यायाची मागणी करीत असल्याचे कल्पक सहकारी गृहनिर्माण संस्थेचे चीफ प्रमोटर संगय्या कल्लय्या मठपती यांनी सांगितले आहे.
पत्रकार दिनानिमित्त तुमचं आम्ही सर्वप्रथम स्वागत करतो आणि आमच्या पत्रकार परिषदेला आम्ही सुरुवात करतो. आमच्या सोस कल्पक सहकारी गृहनिर्माण संस्थेचे चेअरमन प्राध्यापक पावले सर,
पूर्ण नाव सांगा.
गणेश मल्लिकार्जुन पावले.
गणेश.
हां, मी सोसायटीचा सेक्रेटरी संगया कल्लय्या मठपती आणि बाकीचे आमचे सभासद आहेत इथं निलेश हंचाटे,
हा, पुढं. आमच्या उपस्थित असलेले आज
हा रंगळ रंगळ मॅडम आणि शेगूर आणि शेगूर
पूर्ण नाव सांगा.
शेगूर.
सुरेखा सुरेखा धीरज रंगदळ.
हां,
अरुण शेगूर.
सुरेखा रंगळ आणि
धीरज रंगदळ.
अरुण सुदर्शन शेगूर.
हा, अरुण
सुदर्शन शेगूर.
शेगुल.
शेगूर.
बर, बोला.
आमच्या चेअरमनला मी विनंती करतोय की त्यांनी निवेदन करावं.
मी गणेश पावले गणेश पावले मी दयानंद कॉलेजमध्ये अर्धवेळ लेक्चरर होतो आणि आम्ही दयानंद कॉलेजच्या काही प्राध्यापक मंडळींनी मिळून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली गृहनिर्माण संस्थेसाठी जागा खरेदी केली आणि दोन हजार साली त्याचा लेआउट मंजूर करून घेतला. आलमेलकर यांच्याकडून आम्ही एकूण चोपन्न आर आणि नंतर नऊशे सत्तावन्न स्क्वेअर मीटर अशी जागा खरेदी केली. त्या जागेचे सगळे कागदपत्र आमच्याकडे आहेत, लेआउट आहे आणि म्हाडाकडे त्याचे डेव्हलपमेंट चार्जेस भरून आम्ही त्याची रीतसर परवानगी घेऊन लेआउट वगैरे मंजूर करून घेतले. त्याप्रमाणे आम्ही आमच्या एकतीस सभासदांना प्लॉटचं वाटप केलं. त्यापैकी बरेचसे जण आता तिथे राहायला पण आलेले आहेत. तर एका बाजूचे सहा सात प्लॉट अजून आमचे बांधलेले नव्हते. तर अशा न बांधलेल्या जागेमध्ये बाजूचे श्री शीतल गायकवाड आणि सुशील गायकवाड यांनी त्या खुल्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे आणि त्या संदर्भात आम्ही अ, म- मोजणीसाठी बऱ्याच वेळा प्रयत्न केला, आपण आमची तिथं मोजणी होऊ देत नाहीत आणि जमाव जमवणे, जबरदस्ती करणे, तिथे आम्हाला येण्या जाण्यासाठी मज्जाव करणे, या सर्व गोष्टी आज तिथे घडत आहेत. तर त्यासाठी आम्ही पोलिसा महापालिकेकडे पण तक्रार केली, पोलीस आयुक्तालयाकडे तक्रार केली आणि त्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. पुढची कारवाई अजून अजून सुरू आहे.
मग आज पत्रकार परिषद कशाला घेतली?
पत्रकार परिषद घेण्याचे एकमेव कारण म्हणजे की अ, बऱ्याच गोष्टी अशा आहेत की आज आमच्या जीवाला पण धोका आहे. म्हणजे या गुन्हा दाखल झाल्यानंतरची जी बाब आहे की त्याच्यामध्ये आज आम्हालाही दमदाटी केली जाते, कसं तुम्ही हे करता बघू, या पद्धतीची जी घटना घडते त्यासाठी आम्ही आज ही पत्रकार परिषद घेत आहोत.
ते क- तुम्ही गुन्हा कधी दाखल केलाय?
तीन तारखेला.
तीन
अतिक्रम एक मिनिट. अतिक्रमण झाल्यानंतर दोन हजार वीसला आम्ही M I D C police चौकीमध्ये तक्रार दिली.
दोन हजार वीस मध्ये.
हां, तो मी तक्रार दिली. आम्ही तक्रार दिल्यानंतर तिथे त्याची चौकशी झाली आणि त्यावेळेस आम्हाला सांगितलं गेलं की तुम्ही मोजणी करून घ्या. आम्ही त्यांना म्हणालो की आमची मोजणी दोन हजार अठरामध्ये झालेली आहे, परत मोजणी करण्याची गरज नाही. तरीसुद्धा आम्हाला त्यांनी मोजणी करून घेण्याचं पत्र दिलं आणि सांगितलं आणि मनाई केली जागेवर जाण्यास. त्याच्यानंतर मग आम्ही मोजणीसाठी अर्ज केला. जेव्हा त्यांनी अतिक्रमण केलं तेव्हा सर्वप्रथम आम्ही शीतल गायकवाडला अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना सांगितलं. त्यावेळेस तो असं म्हणाला की तुमची एकही इंच जागा आम्ही घेणार नाही, मोजणी करून तुमची जागा निघेल तुम्हाला देऊ. पण त्यांनी अतिक्रमण चालूच ठेवलं. आमच्या लक्षात आलं की हा मोजणीला काही अर्ज करणार नाही म्हणून आम्ही अर्ज केला. सर्वप्रथम दोन हजार तेवीसला अर्ज केला, मोजणी आणली. मोजणी आणल्यानंतर भूमी अभिलेखातील कर्मचारी यांच्यावर दबाव आणून ते मोजणी होऊ दिला नाही. त्याच्यानंतर मग परत आम्ही मोजणीचा अर्ज दिला आणखीन एक, आणि त्याच्यानंतर पोलीस प्रोटेक्शनमध्ये आम्ही मोजणी करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा सुद्धा त्यांनी मोजणी होऊ दिली नाही आणि जागा परस्पर लेआउट मंजूर न करता विकली आणि सात बारावर त्याची नावं लावण्याचं लावली त्यांनी काही जणांची. आणि हे जेव्हा लक्षात आलं आम्ही तेव्हा आत्ता अलीकडे तीन हजार जानेवारी तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला आम्ही M I D C police चौकीत परत एक तक्रार केली. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं आम्ही प्रयत्न केला की लक्षात आलं आमच्या जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही तक्रार केली, महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे आम्ही तक्रार केली, पोलिसाकडे आम्ही तक्रार केली. एवढं केल्यानंतर सुद्धा शीतल गायकवाड आणि त्यांच्याबरोबर असणारी जी काही मंडळी आहे सगळी, त्याचा भाऊ आणि त्यांच्याबरोबर असणारी माणसं, त्यांनी आम्हाला दमदाटी केली, अर्वाच्य भाषेत शिव्या दिल्या, येण्यास मनाई केली आणि तुम्ही काय करता कसं करता पाहून घेतो मी. आणि महत्वाचं असं, मला राजकीय वरदहस्त आहे, कोणी माझं काही करू शकत नाहीये, मी तुमच्या घरात घुसून तुम्हाला मारू शकतो, अशा प्रकारची भाषा वापरल्यामुळे आम्हाला थोडंसं प्रोटेक्शन मिळण्यासाठी किंवा त्याच्यापासून संरक्षण मिळण्यासाठी हा आम्ही घेतलेला आहे. आमची सगळी कागदपत्र
ते तीन तारखेला तुम्ही तक्रार दिल्यानंतर त्यांनी धमकी कधी दिली आहे, शिवीगाळ कधी केली?
नाही, कंटिन्युअस दोन हजार वीस पासून चालू आहे.
तीन तारखेनंतरच सांगा.
तीन तारखेनंतर नाही, नाही तीन तारखे तीन तारखेपूर्वीच सगळे.
तीन तारखेनंतर नाही.
ते मी तुम्हाला तोच प्रश्न विचारला, तीन तारखेनंतर शिवीगाळ केली आहे का?
हो हो नाही, त्यांची आमची भेटच झाली नाही.
नाही.
किंवा कुणामार्फत काय फोन करून किंवा काय धमकावलं?
नाही सर, आधी आधी फोन येत होते त्याचे.
नाही, काही काही काहीच नाही.
नाही, आधी मी आधीच विचारलं का?
नाही नाही नाही, आधीच आता नाही, तीन तारखेनंतर नाही.
आधीच तुम्हाला तीन तारखेनंतर
त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, एफ आय आर आहे आमच्याकडे. गुन्हा दाखल झाल्यामुळे त्यांनी तिथं येण्याचं टाळलं. तर त्याच्यापासून आम्हाला संरक्षण मिळावं, तो काही धर्म दमदाटी करतोय.
नाही नाही, हे तीन तारखेनंतर काही घडलंय का एवढं सांगा.
नाही, काय काही नाही, काही नाही. तीन तारखे
ते देतील ना पोलिसांची जबाबदारी. तुम्ही पोलिसांकडे असा अर्ज दिलाय का की आम्हाला भीती आहे त्याच्यापासून?
एफ I F I R आहे. हो हो, दिलाय की दिलाय.
दिलाय ना, ठीक आहे. त्याच्या उपर झालं तर आपल्याला असंही म्हणता येतं.
हो हो,
जे काही घडलेलंच नाही त्याच्याविषयी आपल्याला तसं कसं मागचं नाही, आताच
ते मागे घडलेलं आहे ना, आम्हाला येऊ दिलं नाही.
नाही, हे जुनं प्रकरण आहे तुम्ही आणि हे इलेक्शन तोंडासमोर ठेवून केलेलं आहे, सगळं करते
आताच सांगा तुम्हाला.
नाही नाही, आम्ही आम्ही
मग कवालच नाही. जुनं प्रकरण हुडकून हुडकून काढायचं काय कारण आहे?
अहो आम्ही कंटिन्युअस दोन हजार
अहो सर, जुनं प्रकरण कसं असेल? जर आमचं घर घर बांधायला जर तुम्ही बाजूच्या विहिरीमध्ये घेतलं, मग आम्ही तेव्हापासून सलग देतच आलो सर.
अहो मॅडम, हे हे जे गुन्हा दाखल झाला तो दोन हजार एकवीस आहे. मग पाच वर्ष तुम्ही का दिलं नाही? दोन हजार दोन हजार एकवीस, पाच वर्षानंतर तुम्ही प्रेस घेतली का?
दिले सर, दिले. दोन हजार एकवीस एकवीस ला दिलेले, बावीस ला दिलेले, पंचवीस ला दिलेले सर, चालूच आहे.
पाच वर्ष मॅडम, पाच वर्ष झालं तुम्ही प्रेस घेतली का? दोन हजार एकवीस आहे, तुम्ही आजपर्यंत घेताय.
प्रेस घ्यायची आम्हाला त्यावेळेस गरज वाटली नाही.
इलेक्शन
तुम्हाला सांगतो मी,
तेव्हा वाटली
तोंडासमोर ठेवूनच हे करताय.
तुम्हाला सांगतो मी, ऐका.
सर, तेव्हा आम्हाला तिथं मोजणीचा आम्ही प्रयत्न केलो केलेले.
आम्ही मोजणीचा अर्ज करून आम्ही मोजणीचा अर्ज करून आमच्या हद्दी कायम करून त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा प्रयत्न करत होतो. त्यांनी मोजणीच होऊ दिली नाही.
काय ठीक आहे, तुमचं सगळं मान्य आहे. तुम्ही पाच वर्ष का प्रेस घेतले नाही मला सांगा.
प्रेस घ्यायची गरज वाटली नाही त्यावेळेस आम्हाला.
आता वाटली मग इलेक्शन आहे म्हणून वाटली ना.
आता वाटली, आता वाटली, कारण आता एफ आय आर दाखल केल्यानंतर एफ आय आर दाखल केल्यानंतर तो काहीतरी वेगळ्या प्रकारची पावलं उचलेल या भीतीपोटी आम्ही पत्रकार पत्रकार परिषद घेतो.
त्याने अहो एक मिनिट, परवा दिवशी शीतल सर, शीतलच ना उमेदवार आहेत त्यांची एक प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यांनी सांगितलं की ते जे कोण त्याचे विरोधक आहेत, ड्रायव्हर आहेत, तर त्यांनी काही लोकांना आमच्या अंगावर सोडून गुन्हा दाखल करण्याची शक्यता, पहिला गुन्हा माझ्या विरुद्ध एम I D C पोलिसात झालेला आहे असं त्यांनी येऊन सांगितलं.
हां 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 हां
आता गुन्हा काय खरं झालं ते सांगा. त्याची बायको, त्याचे कोण सहकारी पण सगळे आले होते, महिला पण होते त्याच्याबरोबर.
आणि त्यांनी हे सांगितलं की दोन चार दिवसात त्यांच्या माणसं इथं प्रेस घेऊन हे करतील म्हणून.
आता हे कसं काय म्हणजे आता हे काय ऑफर झालं?
तर आम्ही तिथं केल्यामुळं तो आधीच हे केलं, सगळ्यांना
नाही मॅडम, तुम्ही
सर
कन्वर्स केला.
पाच वर्षाचं प्रकरण
सर एक एक
नाही, पाच
तुम्ही पाच वर्ष
एक सर एक एक
वर्षापासून आहे सर, पाच
पन्नास
मिनिट
वर्षापासून नाही, पाच
वर्ष प्रेस घ्यायला पाहिजे मॅडम तुम्ही.
सर.
वर्षापासून चाललेलं आहे सर, पाच वर्ष.
होय की मग पाच पाच वर्षात तुम्ही
अहो सर, जर
मॅडम,
प्रेस आज का घ्यायला तुम्ही?
वन बी एच केचा कंपाऊंड सेट घर विहिरीमध्ये ढकलून रातोरात लॉकडाऊन मध्ये त्याने हे केलेलं आहे. ते विचार करत नाही का तुम्ही सर? आमचं आमचा संसार उद्ध्वस्त केला की सर तिथं.
ठीक आहे मॅडम, त्यांनी मग तेव्हा का घेतली नाही प्रेस तुम्ही? सगळं तुम्हाला ढकलला, आजच का? उद्या इलेक्शन, आज का घ्यायला तुम्ही?
अहो त्यानं धमकी, दाब दबाव देत होता.
अहो तीन तारखेनंतर दिला नाही म्हणता की ताई तुम्ही, मी तुम्हाला तोच प्रश्न.
तीन तारखेनंतर नाही दिला सर, नाही दिला तर नाही दिलाच
हा ना, मग नाही
ऐका ऐका
म्हणाला.
नाही नाही
मॅडम, तुम्ही ज्या वेळेस धमकी दिली, तुम्हाला ढकलतो म्हटलं, तेव्हा प्रेस घेतली नाही तुम्ही.
प्रेस घेतली नाही, आम्ही कंप्लेंट दिलेलं आहे सर.
हा, मग आता का प्रेस घ्यायला? आता कंप्लेंट द्यायची होती ना.
दिलेले कंप्लेंट
दिलेली नाही सर, आता आता दिलेली आहे ना कंप्लेंट.
आता प्रेस घ्यायचं कारण काय मग? प्रेस घ्यायचं कारण काय?
त्यांनी येऊन दमदाटी करू नये, आमच्या
दमदाटी करून
मग हे पाच वर्षापासून काय करणार तुम्ही?
जीवाला काही धोका निर्माण होऊ नये म्हणून प्रिकॉशन म्हणून आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे.
बरोबर आहे, ठीक आहे.
राजकारणाचा आणि आमचा काही संबंध नाही.
पाच वर्ष झालं का घेतली नाही प्रेस?
नाही, तेव्हा गरज वाटली नाही ना आम्हाला. मोजणी होईल आमची आज नाही तर उद्या. ऐका ऐका साहेब, साहेब ऐका, साहेब ऐका, आमची मोजणी हद्द कायम झाल्यानंतर आमची जागा मिळेल असं वाटलं होतं आम्हाला, पण त्यांनी मोजणीच होऊ दिली नाही आणि चोवीसला जेव्हा होऊ दिली नाही त्याच्यानंतर
तुम्हाला धमकी द्यायला लागल्या मारायची तेव्हा गरज वाटली नाही आणि आता काय नसताना गरज वाटते.
आणि मोजणी अधिकारी सुद्धा त्याला मॅनेज आहेत सर.
आम्ही सुरू केलं हे सगळं.
त्यांनी फक्त
आणि हे आम्ही आयुक्त साहेबांना हे वेळोवेळ सांगितलेलं आहे.
मॅडम तुम्ही आला, त्यांनी आठ दिवसापूर्वी प्रेस घेऊन सांगितलं होतं, अजून चार प्रेस घेतील म्हणजे, आणि हे तुमची दुसरी प्रेस चालू झाली. मग कुणाचं खरं धरायचं सांगा. त्यांनी तेव्हाच सांगितलं होतं अजून
म्हणजे सर असं झालं की त्यांनी येऊन लोकांचे संसार उद्ध्वस्त करून
तुम्ही
आणि तुमच्या माहितीच तो तुमच्या माहितीच तो सांग.
घरादार हे करून मग तो तो बरोबर आहे, आम्ही चूक असं आहे का सर सांगा.
अरे ऐका जरा, जरा ताई, हे पत्रकार परिषदेत तुम्ही सांगाल ते सगळं नाही, आमचं पण बाजू जरा मधनं ऐका. त्यांना आम्ही त्या दिवशी ठणकावलं की तुम्ही,
मग सर हे प्रूफ करा की सर मोजणीला त्याला मोजणीवाल्याला आण म्हणा, ती विहीर विहीर उकरून काढ म्हणा, त्याच्यामध्ये निघतंय का नाही बघा म्हणा.
अहो ताई जरा ऐकायला शिका जरा, ती गल्ली नव्हे तुमची. सर सांगा जरा त्यांना, तुमचं म्हणणं ऐका जरा.
जरा एक मिनिट सांगा मॅडम, थांबा, बोला बोला, अविनाश बोला.
तुमची व्यथा शंभर टक्के खरी आहे, त्याच्याविषयी कुणाचंही काही दुमत असण्याचं कारण नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक मिनिट जरा, त्यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही त्यांना सुद्धा सांगितलं, माझ्या माहितीप्रमाणे अपवादात्मक स्थिती त्यांची त्यांची सुद्धा बातमी कोणी छापली नाही.
वेळ तुमची हा.
तुम्हाला आज का सुचलं म्हणलं की हे ते हे सगळं माझ्या विरुद्ध होणार आहे, हे त्यांना सुद्धा सुनावलेलं तुमच्या माहितीच तो. त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाल्यावर त्यांनी तुमच्यावर केलेले अलिगेशन कुठेतरी छापून आलेत का? आलेत का?
पेपरमध्ये आलाय.
आम्हाला त्यांची माहीतच नाही सर.
नाही नाही, आता तीन तारखेच्या दरम्यानचं सांगतोय मी तुम्हाला. तुम्ही पूर्वीचं विषय सालातलं सांगताल तेवीस वर्षानंतर, ते कोणाला पडेल लक्षात असणार एवढं. आताच सांगा, म्हणून मी तुम्हाला विचारलं लेटेस्ट काय आहे तुमच्या विरुद्ध. कुठे मला वाटतं छापली का कुठे आपण पत्रकार परिषद?
नाही,
कुणीच छापली नाही. हे माहिती असावं आम्हाला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडणाऱ्या घटना सगळ्यात ज्ञात असतात. तुमच्या या ह्याच्यावर तुमचं म्हणणं जे आहे ना त्याच्यावरती तुमचा ज्याला वाटेल तो थोडासा गोषवारा, पण ॲलिगेशन अशी करता येणार नाही तुम्हाला, ते सिद्ध करावे लागतात. तुम्हाला तीन तारखेनंतर धमकीच दिली नाही, तुम्ही त्याचा भयगंड करायला लागला आम्हाला देईल म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध, असं कसं चालेल सर?
अहो त्याच्यावर गुन्हा दाखल झाला तर फरार आहे त्यांनी.
हा नाही, असं कसं चालेल सर? म्हणजे आम्ही त्याच्यावर अन्याय केला, कोर्ट म्हणत शिव्या दिल्या का तुम्ही त्याची बदनामी का केली, तो उमेदवार आहे, तुम्ही विरोधकांची सुपारी घेतली का? आमच्यावर सुद्धा हे सर अलिगेशन येऊ शकतात.
संदर्भात आहे काय?
नाही, तेच तेच
हा, तेच परवाच आहे. आम्ही त्यांना बोल बोललो सर, हे तुम्ही तुमची बाजू तुम्ही फिर्याद दिली का, आम्हाला काही त्याच्याविषयी म्हणणं नाही, तक्रार जरूर करा, पण इथं जे प्रेसला आमच्या अडचणी काय आहेत ते लक्षात घ्या ना तुम्ही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं बऱ्याच जणांच्या विरुद्ध बरेच जण येत असतात, एवढं झालं की पुन्हा कोणी येत नाही, असा प्रॉब्लेम आहे ना.
यात आमचा राजकारणाशी काही संबंध नाही बरं का साहेब, नाही नाही, काही संबंध नाही आमचा.
नाही पण दिसतं तसं ना सर.
आम्ही एवढे एवढे दिवस जे सहन केलं आम्ही त्याच्याकडनं, आता परत काही होऊ नये म्हणून काळजी घेतो आम्ही.
तुम्ही धमकी न देता सुद्धा गुन्हा दाखल झाल्यावर प्रेसवर पूर्ण बातमी आली असेल ना?
नाही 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 नाही.
नाही नाही, गुन्हा त्याच्यावर काय नुसता याचा आहे, ब ब फायनल आहे.
हा.
हा हा ह्याच्यात सुद्धा एफ आय आर सुद्धा नसेल, हे त्याच्यात दोन एफ आय आर असतात, कॉग्निजेबल आणि नॉन कॉग्निजेबल.
हं.
तुमची दिवाळी बाब असेल तर दिवाळी बाबचं नॉन कॉग्निजेबल मध्ये जातं, म्हणजे तत्काळ दखल घेण्याची हे नाही.
हं.
आणि जे कॉग्निजेबल असतं त्यात त्याला अटक केली जाते किंवा तरी सुद्धा त्याला समज द्यायला बोलवल्यामुळे तो फरार असेल तरी सुद्धा असं असतं.
हं. हं.
तो तर म्हणला आम्हाला मी जाळून घेईन, मी अमुक करून घेईन, इथे येऊन त्यांनी इतकं धमकावलं वाटलं.